मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या तिसऱ्या पिढीचा समाजकारणात गम भन. युवा नेते सुशांत दादा खाडे त्यांचे सुपुत्र श्लोक खाडे यांच्या शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी. आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे नातू श्लोक खाडे यांच्या हस्ते आज मिरज शहरातील विविध गणेश मंडळांच्या आरती संपन्न झाल्या. युवा नेते सुशांतदादा खाडे तसेच त्यांचे सुपुत्र श्लोक खाडे यांनी आज शहरातील विविध गणेश मंडळांना भेटी देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. माजी पालकमंत्री मिरज विधानसभेचे लाडके आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी मिरज ग्रामीण आणि त्याचसोबत शहरातील गणेशोत्सव मंडळांना भेटी देण्याची सुरुवात केली. आमदार त्यांचे नातू श्लोक खाडे यांचा जनसंपर्क समाजकारण यामध्ये गमभन सुरू झाला आहे आणि यावेळी गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. सर्व गणेश भक्तांना सुखसमृद्धी आरोग्य मिळावे अशी गणेशचरणी प्रार्थना केली. आणि यावेळी भाजपाचे मिरज शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे, अजिंक्य हंबर, विक्रम पाटील, रमेश मेंढे, ज्योतिताई कांबळे, कल्पना मस्के, अनिल हारगे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.